नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य उघड झाल्यानंतरचा ड्रामा सुरू आहे. पूर्णा आजी अर्जुनला म्हणते की तो असं का वागला? ती म्हणते की तू ज्या दिवशी या मुलीला घेऊन घरी आलास त्याच दिवशी हिला घराबाहेर काढायला हवं होतं, पण मी तुमच्या मनाचा विचार करत राहिली. कल्पनाही म्हणते की सगळ्यात मोठी चूक तिची आहे, कारण अर्जुनने जेव्हा सायलीला घेऊन आलेला तेव्हा मी पूर्णा आजीच्या विरोधात जाऊन अर्जुनच्या बाजूने उभी राहिली. प्रतिमा जेव्हा सर्वांना म्हणते की एकदा आपण अर्जुन सायलीची बाजू ऐकून घेऊया, त्यावर कल्पना साफ नकार देते आणि म्हणते की तिने जी चूक केली होती ती चूक प्रतिमाने करू नये. कल्पना म्हणते की ज्या सायलीला ती गुणी समजत होती ती तर त्यांच्या घरात गुण उधळत होती. कल्पनाचं हे वाक्य मधुभाऊंच्या जिवारी लागतं आणि ते कल्पनाला मध्येच थांबवतात. त्यांनाही समजत नसतं की नेमकं काय घडलं. ते म्हणतात की त्यांनी ज्या मुलीला स्वतःच्या मुलीप्रमाणे वाढवलं ती असं अनैतिक वागेल असं वाटलं नव्हतं. सायली त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की अनैतिक असं काही वागली नाहीये. त्यावर प्रचंड चिडलेली कल्पना तिला ऐकवते की हे असं कॉन्ट्रॅक्ट करणं, परपुरुषासोबत एकाच खोलीत राहणं हे नैतिक आहे का गं? हे कॉन्ट्रॅक्ट करून तुम्ही सभ्य माणसाच्या मर्यादेला सुरुंग लावला आहे. सायली कल्पनासमोर आई आई म्हणून गयावया करते तेव्हा कल्पना तिला धक्का देते. सायलीच्या डोक्याला मार लागतो आणि जेव्हा अर्जुन तिला सावरायला जातो तेव्हा प्रताप त्याला म्हणतो की हे प्रेमाचं नाटक आता बंद कर. अर्जुन सर्वांना समजावतो की त्याचं लग्न खरं आहे आणि त्यांनी देवळात सात फेरेही घेतले आहेत. कुसुमताईही त्यांचे विधिवत लग्न झाले आहे. मात्र अर्जुन सायलीचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत कोणी नसतं. कल्पना सायलीला म्हणते की तिने आई या नात्याचा अपमान केला आहे. तिला आई मुलीचं नातं काय असतं हे माहीत माहीत असतं तर ती असं वागलीच नसती. ती म्हणाली की तुझ्यावर संस्कार करणारी आई नव्हती म्हणून तू नवरा बायकोच्या नात्याला कलंक लावलास. प्रतिमा जेव्हा कल्पनाला सावरायला जाते तेव्हा प्रिया तिला रोखते. प्रताप म्हणतो की मधुभाऊंची केस सुरू असेपर्यंत आपला हा लेक आपल्याला मूर्ख बनवत राहिला असता. अस्मिताही आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करते की डॅड, मी हिला काही बोलले की तुम्हीच मला ओरडायचा, माझ्या जवळचं केलं तुम्ही हिला. त्या बदल्यात हिने काय केलं पहा त्या बदल्यात हिने काय केलं पाहताय ना? कल्पना तर अर्जुनची कॉलर पकडून जाब विचारते. सायलीला तर प्रत्येकजण टोचून बोलतो, अर्जुनलाही सर्वजण घालून पाडून बोलतात. मधुभाऊही म्हणतात की सायलीने केवळ चूक केली नाही, तिने पाप केलं आहे आणि त्या पापाचे ओझं म्हाताऱ्या बापाच्या खांद्याला पेलवत नाहीये. सुभेदारांच्या घरातील प्रत्येकाकडे जाऊन सायली आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करते, मात्र तिचा हा मात्र तिचा हात सर्वजण झटकतात. हा सगळा प्रकार घडत असताना प्रियाला मात्र हसू आवरत नसतं.